चंदगड तालुक्यातील राजगोळी इथला ओलम ॲग्रो इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचा यंदाच्या ऊस गळीत हंगामासाठीचा ऊस मोळी पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. ओलम ॲग्रोचे बिझनेस हेड भरत कुंडल यांनी हा कारखाना शेतकरी आणि कामगारांचा असून सर्वांच्या सहकार्यानं या गळीत हंगामात साडेसात लाख टन गाळपाचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं.
चंदगड तालुक्यातील राजगोळी इथल्या ओलम ॲग्रो शुगर प्रायव्हेट लिमिटेडच्या अकराव्या गळीत हंगामाचा शुभारंभ कारखाना स्थळावर मंगळवारी संपन्न झाला. बिझनेस हेड भरत कुंडल आणि त्यांच्या पत्नी गीता यांच्या हस्ते गणेशपूजन झालं. त्यानंतर सुधीर पाटील यांच्या हस्ते काटापूजन करण्यात आलं. मागील वर्षीच्या उच्चांकी साडेसहा लाख टन गाळपाच्या यशानंतर येत्या हंगामात साडेसात लाख टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट असून त्यासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. ओलम प्रशासनानं आजवर ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूकदार यांची बिलं उपविभागात उच्चांकी दराबरोबरच वेळेत अदा केली असून यंदा देखील उशिरा तोडणी होणाऱ्या ऊसाला विशेष अनुदान देणार असल्याचं सांगितलं. शासनाच्या सुधारित एफ आर पी धोरणानुसार यावर्षीच्या सुरुवातीच्या तोडणीला दोन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये दर देणार असल्याचं कुंडल यांनी स्पष्ट केलं. कारखान्यावर हितशत्रूंनी काटामारीसह अनेक प्रकारचे आरोप केले, तथापि या सर्व कसोट्यातून पार पडून शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण करण्यात आपण यशस्वी ठरल्याचं समाधान आहे. कृषी उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. ओलम ॲग्रो ही कंपनी मल्टीनॅशनल कंपनी असून एकूण ब्याण्णव देशांमध्ये कार्यरत आहे. ओलम साखर कारखाना शेतकऱ्यांचा, कामगारांचा, वाहतूकदारांचा साखर कारखाना आहे. त्यामुळे ओलम प्रशासन नेहमीच या सर्व घटकांच्या हिताला प्राधान्य देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी jotiba वांद्रे, संतोष बेळगावकर, संजय कुटरे, दयानंद पाटील, निगाप्पा पाटील, प्रवीण कोले या शेतकऱ्यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला मावळेश्वर कुंभार, शिवाजी सडाके, जुबेर काझी, रामाण्णा गवळी, बसनगौडा हुद्दार, रामा वांद्रे, ऋषिकेश पाटील, करिअप्पा सजली, दयानंद ओऊळकर, नामदेव पाटील, अनिल पाटील, रणजित सरदेसाई, भागोजी लांडे, ओलम ॲग्रोचे पी देवराजलू, शशांक शेखर, रवळनाथ देवन, संतोष गुरव, शेतकरी, वाहतूकदार आणि कामगार उपस्थित होते.